सेवादास शिक्षण प्रसारक मंडळ संचलित वसंतराव नाईक महाविद्यालय वसरणी नांदेड येथील आर डी राठोड व वेणुगोपाल हे सेवानिवृत्त झाले असून दिनांक तीस एप्रिल रोजी महाविद्यालयात त्यांचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी महाविद्यालयातील शिक्षकांनी त्यांचा सत्कार करत त्यांना सेवापूर्तीच्या शुभेच्छा दिल्या.
महाविद्यालयातील दोन कर्मचारी म्हणजेच इंग्रजी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर जी वेणुगोपाल सर आणि आमच्या महाविद्यालयाचे O S Shri R D Rathod हे दोघे नियत वयोमानानुसार आज सेवानिवृत्त झालेले आहेत. खरं म्हटलं तर यांच्या सेवा गौरवाच्या निमित्ताने खूप चांगल्या पद्धतीनं हा आमचा नेहमी कार्यक्रम असतो, स्तुत्य कार्यक्रम असतो. तसाच डॉक्टर जी वेणुगोपाल सर आणि श्री आर डी राठोड सर यांच्या सेवापूर्तीच्या अनुषंगाने हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही केलेला आहे. दोघेही अत्यंत चांगले सहृदयी माणसं, प्रेमळ, अभ्यासू. डॉक्टर जी वेणुगोपाल सर एक इंग्रजीचे उत्तम व्यासंगिक असा अभ्यासक आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी विद्यार्थ्यांना घडवलेले आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये त्यांनी विद्यार्जन करत असताना विद्यार्थ्यांना जे ज्ञान दिलेलं आहे, आज कित्येक प्राध्यापक आणि इतर पदावर ते काम करताना आपल्याला दिसत आहेत. इंग्रजीचे प्राध्यापक म्हणून विद्यापीठामध्ये एक नावाजलेलं नाव म्हणून डॉक्टर जी वेणुगोपाल सर यांच्याकडे पाहिलं जातं. खरं म्हटलं तर आमच्या महाविद्यालयामध्ये एक कार्य करत असताना एक त्यांचा इंग्रजी विषयाचा एक वेगळा दबदबा या विद्यापीठामध्ये होता. आज ते सेवानिवृत्त होते, त्याबद्दल आम्हाला खंतही वाटते आणि आनंदही वाटतो. आनंद या गोष्टीचा वाटतो की आता ते या शैक्षणिक बाबीमधून ते आता आपल्याला पारिवारिक, सामाजिक अशा पद्धतीने वेळ देतील, आपलं मनसोक्त जीवन जगण्याचं वेळ देतील. दुःख यासाठी वाटतं की आमच्यासोबत आता ते नितांत निवंत आणि सोबत राहणारे माणसं आता आपल्याला रोज दिसणार नाही, या गोष्टीचा आम्हाला खरोखरच खंत वाटते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या महाविद्यालयाचे O S Shri R D Rathod sir हे हे सुद्धा नियत वयोमानानुसार आज सेवानिवृत्त झालेले आहेत. एक उत्तम चांगल्या पद्धतीनं काम ऑफिसचं करत असताना प्रशासकीय दृष्टिकोनातून कुठल्याच प्रकारचा कुणावर अन्याय अत्याचार होणार नाही अशा पद्धतीचं त्यांचं कार्य राहिलेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी काम केलेलं आहे. की त्यांना सुद्धा या, या नियत वयोमानानुसार झालेल्या सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देतो आणि माझं दोन शब्द. धन्यवाद.
मैं नाइनटीन एटी नाइन से, उन्नीस सौ एकोनबे से आज तक यहाँ वसंतराव नाईक महाविद्यालय में इंग्लिश डिपार्टमेंट का एच ओ डी बोल के काम किया हूँ। छत्तीस साल हो गए मेरा टोटल। आज यहाँ से रिटायर होके चले जा रहा हूँ। बहुत दुख हो रहा है मुझे। साठ साल के मेरी उम्र के अंदर छत्तीस साल यही कॉलेज में गुजर गया मेरा। अभी इतने सभी लोगों को छोड़कर तो एक टेक्निकली चले जाना, ये बहुत दुख लग रहा है मुझे। और अभी भी प्राचार्य डॉक्टर शेखर गुरुवार सर बोले जैसा, अभी रिटायरमेंट के बाद भी दूसरा जो भी है छंद या सेवा कार्यक्रम या दूसरा कौन सा भी कार्यक्रम, वो करने के लिए पूरा टाइम मिल जाता है मुझे। इसलिए उस दृष्टिकोण से ये अच्छा लग रहा है मुझे। मैं कुछ ना कुछ करूँगा आगे चल के। वो अभी कुछ दिन के अंदर मेरा जो भी है करने का, आगे चल के आगे चल के करने का प्रोग्राम होता ही हो जाएगा। Thank you very much.
मी एक सहा एकोणीसशे पंच्याऐंशी वर्षी कनिष्ठ लिपिक म्हणून या पदावर कार्यरत रुजू झालो. त्यानंतर दोन हजार सात पासून सहसंचालक उच्च शिक्षण नांदेड विभाग नांदेड या ठिकाणी गेले पंधरा वर्षे तिथं काम केलेले आहे. त्यानंतर नंतर दोन हजार एकोणीसपासून वसंतराव नाईक महाविद्यालय माझ्या प्रस्तुत महाविद्यालयात ओ एस कार्यालयीन अधीक्षक या पदावर आजपर्यंत मी सेवा केलेली आहे. गेली चाळीस वर्ष या महाविद्यालयात श्री सेवादास शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक सदस्य श्री नानासाहेब जाधव यांचा मी फार ऋणी आहे. तसेच श्रीनिवास जाधव, शांतादेवी ताई जाधव हे मला सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी प्रथम त्यांचं आभार मानतो. आणि माझे कॉलेजचे सहकारी, माझे प्राचार्य, स्नेही मित्र यांना आज कुटुंबातून विभक्त होणं ही मला दुःखाची बाब आहे. यापुढे पुढील कार्य मी माझ्या शेतीमध्ये लक्ष देणार आहे आणि मित्र कंपनीमध्ये जास्त लक्ष देईल, हे शेवटचं माझं मनोगत व्यक्त करतो.